हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दह्यापासून एक खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, इथे अर्धी वाटी इतपत मी घट्ट दही घेतलेलं आहे. हे दही आपल्याला सुरुवातीला छान असं फेटून घ्यायचे. यामध्ये अजिबातच गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. तर बघा, अशा चमच्याच्या साहाय्यानेच मी हे दही फेटून घेते. दही घेताना खूप आंबट घेऊ नका, म्हणजेच खूप जुनं दही घ्यायचं नाही, जे नवीन आत्ता ताजं ताजं लावलेलं असेल ते दही घेतलं तर अतिउत्तम. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. इथे सगळ्यात आधी मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि गरम मसाला घेतलेला आहे मी, तो आपण दह्यामध्ये घालून घेऊ. बघा, संपूर्ण मसाले आत्ताच घालून घ्यायचे. त्यानंतरनं पुन्हा हे दही छान असं एकजीव करून घ्यायचं. मसाले व्यवस्थित सगळीकडे लागले गेले पाहिजे, म्हणजेच काय दही छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. इथे बघा, संपूर्ण दही अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतले. मसाले व्यवस्थित एकजीव झालेले आहेत. आता आपण हे दही असंच साईडला ठेवून देऊया आणि पुढील फोडणीची तयारी करूया. तुमच्या आता लक्षात आलं असेल कदाचित की आपण फोडणीतलं दही करतोय. या पद्धतीने एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा, सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. आता बघा, मी इथे जवळपास एक पळी इतपत तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरं घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं की जिरं मोहरी घाला आणि जिरं मोहरी छान तडतडून द्यायची आपल्याला सुरुवातीला. जिऱ्याचा फ्लेवर असा तेलामध्ये घातल्यामुळे खूप छान उतरतो आणि दह्याला अजूनच छान चव येते. यामध्ये मी अगदी थोडंसं हिंग घालून घेतलंय. त्याचबरोबर आपल्याला इथे लसूण घालायचा आहे. मी इथे ठेचून घेतला आहे लसूण. त्यानंतरनं अगदी बारीक कट करून हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक छोटा कढीपत्त्याची काडी घेतलेली आहे. आता आपण हे संपूर्ण जिन्नस छान असे तेलावरती परतवून घ्यायचे. तेलावरती हे जिन्नस बऱ्यापैकी परतून झाले की यामध्ये बेडगी मिरची पावडर घातली आहे, मिरची घातली आहे मी इथे अखंड. ती खायला छान लागते म्हणून घातली आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल नाही घातली तरी चालेल. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा चौकोनी कट करून घेतला आहे आणि थोडंसं अद्रक किसून घेतलेलं ते सुद्धा घालून घेतलं आहे. आता आपण कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत हे परतवून घ्यायचे. खूप जास्त वेळ परतत बसायचं नाही आहे, कांद्याचा रंग बदलून द्यायचा नाही आहे, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंतच कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता बघा, चवीनुसार आपण आत्ताच मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा लवकर मऊ व्हायला मदत होईल.
आता कांदा परतून झाला की यामध्ये दही घालून घ्यायचं. बघा, दही घालताना गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता आपण हे संपूर्ण दही घालून घेतलं की हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने बघा, हे कंटिन्यू हलवत राहायचं आणि खूप वेळ गॅस चालू नाही ठेवायचा आहे आपल्याला. एक अर्धा मिनटं फक्त हे दही छान असं फेटून घ्यायचं आहे यामध्ये, म्हणजे कांद्याचा अर्क यात व्यवस्थित उतरला जातो. आणि अर्ध्या मिनटानंतरनं आपल्याला गॅस लगेचच बंद करायचा आहे, म्हणजे आपलं दही फुटणार नाही. माझी आजची ही झटपट दह्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते नक्कीच कमेंट करून कळवा. बरं, हे दही तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी कशासोबतही खाऊ शकता. खूप जास्त छान लागतं खायला खरंच. बघा किती छान रंग आलाय. एक अर्धा मिनटं झालेला आहे. आता आपण यावरती भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीरीमुळे दह्याचा रंग अजूनच बदलतो आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. त्याचबरोबर हे दही खायलासुद्धा तितकंच टेस्टी लागतं. यापूर्वी कधी तुम्ही दह्याची अशी रेसिपी केली होती का ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. तर बघा, इथे मी तुम्हाला प्लेटमध्ये दाखवते. आपण अशा पद्धतीने भात घ्यायचा आहे आणि भातावरती हे दही घालून खायचे. भातासोबत हे तडका दिलेलं दही खूप जास्त छान लागतं, त्यामुळे एकदा तरी नक्कीच या पद्धतीने करून पहा आणि केल्यावरती मात्र मला कळवायला विसरू नका की तुम्ही दह्याची रेसिपी केलीत का आणि मेन म्हणजे तुम्हाला आणि घरच्यांना आवडली का. फक्त एक काळजी घ्यायची, ज्यावेळेस आपण दही घालतो त्यावेळेस गॅस जास्त वेळ चालू ठेवायचा नाही. एक अर्ध्या मिनटानंतरनं लगेचच गॅस बंद करायचा, म्हणजे मग दही फुटणार नाही. तर चला, तुम्ही माझा आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.